नमस्कार मित्रमैत्रिणी, Rani's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्तपैकी का आमरस पुरी बनवू. त्यासाठी आज मी गोल गोल पुऱ्या न करता एक वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या करणार. त्यासाठी बा नेहमीप्रमाणे पीठ मळून घेतलं आहे पुरीचा आणि छानपैकी असे त्रिकोणी आकार करून मस्त पुऱ्या करून घेतल्यात. बघा छान टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत, तेलामध्ये छान तळून घेतल्यात, छान पुऱ्या झाल्यात. आमरस बरोबर छान या पुऱ्या छान लागतात. तुम्ही करून बघा, नक्कीच आवडतील लहान मुलांना तर नक्कीच आवडतील. आणि बघा त्याच मस्त की त्रिकोणांना आणखीन दोन कट देऊन मस्त की अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या. खूप सुंदर लागतात त्या आमरसबरोबर पुरी. बघा किती छान पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपल्या वस्तू आमरस बनवूया. मस्त आंबे घेतले, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत. नुसते हातांच्या साहाय्याने मॅश करायचे, उगाच चाळण मिक्सरमध्ये करू नका. छानपैकी असं छान मॅश करून घेतलेला आहे आंबा, आंब्याचा रस करून घेतलेला, छानपैकी साखर टाकून घेतले. पिठी साखर आवडत असेल तर जास्त तुम्ही टाकू शकता. इथे मी नॉर्मल साखर टाकून घेतली, आपली सा जाडी साखर टाकून घेतली. छान फ्रीजमध्ये थंडगार करून घेऊया आणि छानपैकी आमरस पुरी तयार झाली. रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.